न्यायालयात उघडकीस आलेला बोगस वारस दाखला, स्टॅम्प पेपर घोटाळ्यामुळे न्यायालय परिसरात सर्वांचे धाबे दणाणले आहेत. तसेच जिल्हाधिकाऱ्यांचे बनावट स्वाक्षरी, खोटे शासकीय अभिलेख तसेच बनावट शिक्के यांचा गैरवापर करत शासकीय दस्तऐवजांमध्ये फेरफार करत काही गुन्हेगार लोकांनी काही वर्षांपूर्वी हा खोटा खटाटोप केला. त्यांना याची शिक्षाही झाली. त्यानंतर काही जण जामिनावर बाहेर आले असून आता गुंडेगिरी करत पैसे उकळण्याचे काम करीत आहेत. तसेच प्रसिद्धी मिळवत काही जण स्वतःला अबला समजणाऱ्या चारसो बीस यांना शासनाचे भय राहिले नाही. अशांना जेलची हवा मिळणार कधी? या अशा अनेक घोटाळ्यात अजून कोणाचा समावेश आहे? कोठून कुठपर्यंत यांचे कनेक्शन जोडले गेले आहे याचा शोध पोलिसांनी घेणे गरजेचे आहे. या गुन्हेगारांना आळा बसतच नाही. यांच्यावर राजकीय वरदहस्त देखील आहे. तसेच पोलिसांच्या कार्यप्रणालीवर देखील या आरोपीमुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अशा अनेक गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाकडून कसून तपास होऊन यांची हकालपट्टी थेट कोठडीत करावी अशी मागणी काही सामाजिक संस्था करीत आहेत. त्याचबरोबर प्रशासनाला जागे करण्यासाठी सामाजिक संस्था पुढे येणार असल्याचे सूत्रांकडून समजले आहे. परंतु अशा प्रकारचे गुन्हे सातत्याने घडू नये याकरिता न्यायालयाने कडक पावले उचलणे काळाची गरज आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.